राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येणार. मुखेड व कंधार विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर साहेब यांनी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी काँग्रेस पक्षाकडून मीच सज्ज आहे असे पत्रकार परिषदेत स्पष्टीकरण दिले. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस.
आपण आयोजित करण्यात आलेली आहे. त्या सभेलाही तुम्हाला आजच निमंत्रण देतो आणि या पत्रकार परिषदेला पत्रकार परिषदेला दुसरं एक सांगायचं आहे मला की मी एक महिन्यामध्ये या भागात किंवा या तालुक्यात किंवा मतदारसंघामध्ये कंधार मुखेड जे गावं कंधारचे आहेत आणि मुखेडचे आपल्या सर्व गावामध्ये ये जा नसल्यामुळं किंवा फोनही कोणाला कमी जास्त संपर्क झाला नसल्यामुळं लोकांमध्ये काही चर्चा कमी जास्त होते की उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभेला हनुमंत पाटील थांबणार आहेत किंवा नाही, या संदर्भामध्ये सुद्धा काही उलटसुलट चर्चा ऐकलो मी. मला कोणी काही आमचे कार्यकर्ते काही फोन केले होते, त्यामुळं आपल्याला याचाही खुलासा करू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही जेव्हा संवाद यात्रा काढली होती त्या एकशे बावीस गावामध्ये मला सर्वांनी सांगितलं की आपण काँग्रेसचा उमेदवार म्हणून आमच्याकडे या आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मग ही निवडणूक तुमच्यासाठी आम्हाला चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे आणि निवडणूक ही जिंकायचं आहे. ह्या ताकदीनं किंवा ह्या हिमतीनं मला सर्व त्या भागामध्ये लोकांनी हिंमत दिली आणि मला सांगितलं की यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक आपल्याला जिंकायचा आहे, या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे, असा स्फूर्त असा प्रतिसाद सर्व मतदारांनी कार्यकर्त्यांनी मला दिलेला आहे. त्यामुळं हे मधला जो गॅप झाला आहे तो फक्त खासदार साहेबाच्या जाण्यामुळे जो गॅप झालेला आहे, तर कृपया त्याचा कुठं काही उद्देश कुणाच्या मनामध्ये काही असेल नसेल, पण मी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून सर्व ताकदीनिशी ही निवडणूक आम्हाला सर्व कुटुंबाला सोबत घेऊन ही निवडणूक लढवायची आहे आणि शंभर टक्के ह्या मी या निवडणुकीमधला उमेदवार हनुमंत पाटील बेटमोगरेकर शंभर टक्के राहणार आहे. त्यामुळं त्या गोष्टीचा त्या गोष्टीची जास्त चर्चा होऊ नये आणि ही निवडणूक लढवायची कशासाठी, तर या गेल्या दोन तीन वर्षामध्ये जे युतीचं सरकार आलेलं आहे, या तीन पक्षाचं सरकार, शिवसेना शिंदे गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजितदादा गट आणि त्याचबरोबर भाजप, या तीन युतीचं सरकार जे आहे या सरकारमध्ये जो चाललेला जो कारभार आहे या कारभाराचा साठी लोक कंटाळलेले आहेत. अतिशय शेतकरी परेशान आहे, तरुण परेशान आहे, महिलांना सुद्धा वगैरे लाडली बहीण म्हणून सांगतात पण महिला सुद्धा सुरक्षित नाही. आणि त्याचबरोबर आज आपल्याला पीक विम्याचा विषय असेल, दुष्काळाचे पैसे असतील, त्याचबरोबर परवाच पडलेली अतिवृष्टी झाली असेल, सर्व सरसकट पंचनामे करा म्हणून सांगितलं, पण आजही पंचनामे होत नाहीत. मी खेड्यापाड्यामधून फोन येतात, मी ऐकतो. मी फक्त महिनाभर फक्त या दुःखद निधनामुळे मी फक्त थांबलो होतो आणि मी वेळोवेळी जरी मी घरी बसलो तरी कधी बसलो नाही. मी कलेक्टरला असेल, तहसीलदारला असेल, वेळोवेळी निवेदन देण्याचं काम असेल, निश्चितपणानं करण्याचं काम घरी बसल्या जागी किंवा कार्यकर्त्याच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून चालू आहे. आणि त्यामुळं हा सर्व भ्रष्टाचाराचा कारभार या तालुक्यामधल्या कुठल्याही कार्यालयामध्ये, सरकारी कार्यालयामध्ये पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही. अतिशय भ्रष्ट कारभार चालू आहे, अतिशय भ्रष्ट अधिकारी इथं आलेले आहेत, त्यामुळे कोणाचं कोणावर कंट्रोल नाही. सामान्य माणूस, गरीब माणूस जर इथं पंचायत समिती असेल, तहसील असेल किंवा एम एस सी बी असेल, कृषी असेल, जे काही की कुठेही गेलं गेल्यानंतर सामान्य माणसाला दाद मिळत नाही. त्यामुळे या सर्व गोष्टीला लोक कंटाळलेले आहेत. त्यामुळं हे लोक कंटाळलेले आहेत, लोकांची जे अडचण आहे ते पाहत नाही. त्यामुळं ताकदीनिशी निवडणूक लढवायची आहे, जिंकायची आहे आणि सामान्य माणसाचे प्रश्न सोडवायचे आहेत. त्यामुळं या सर्व गोष्टी करण्यासाठी सत्ता लागते याची आपल्या सर्वांना जाणीव आहे. त्यामुळं आपल्याला यावेळेस ही निवडणूक लढवायची आहे आणि मी लढविणार आहे हे सांगण्यासाठी सुद्धा तुम्हाला मी बोलावलेलं आहे. बस यापेक्षा जास्तीचं सांगायचं नाही. तुम्हाला कोणाला काय विचारायचं असेल तर कृपया विचारावे.
भाऊसाहेब पाटील मंडलापूरकर यांच्या पत्नीसुद्धा आहेत आणि आपल्याच महा विकास आघाडी अंतर्गत शिवसेनेने सुद्धा या मतदारसंघावर दावा केलेला आहे.
आमच्याकडे लोकशाही आहे, उमेदवारी मागू शकता. पक्षाने उमेदवारी ज्याला दिली त्यांना उभा टाकावं लागणार आहे, बाकी सर्व ताकदीनिशी त्याच्या पाठीमागे लावा राहावं लागणार. त्या शोककळा पसरल्यानंतर आपल्या सर्वांना माहीत आहे की माझेही जवळचे नातेवाईक, आमचेही दोन चार मुली त्यांच्या घरी, त्यांची मुलगी माझ्या घरी, असं आमचा पारिवारिक संबंध कसा होता याची जाणीव आपल्या सर्वांना आहे. त्यांचं निधन झाल्यानंतर ते जेव्हा खासदार म्हणून निवडून आले, लगेच आठ दहा दिवसामध्ये मी पूर्ण मतदारसंघामध्ये आपला संवाद दौरा आणि आभार त्यांना आपण मतदान या सर्व भागातल्या लोकांनी दिलं म्हणून आभार प्रदर्शन किंवा आभार मानावं आणि आपलाही संवाद साधावा या उद्देशाने मी दौरा मागे काढला होता. जवळजवळ एकशे बावीस गावं मी मागच्या महिन्याखाली एकशे बावीस गावं जवळपास मी फिरलेले आहे. आभारही मानलं खासदारकीला आपण मतदान काँग्रेसला दिलं म्हणून जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून, आणि त्याचबरोबर आपलं पुढील विधानसभेच्या तयारीसाठी म्हणून संवाद साधावा कार्यकर्त्यांशी, त्या भागातल्या मतदारांशी म्हणून मी संवाद दौरा हे दोन्ही उद्देश समोर ठेवून काढला होता. पण कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांचं निधन झाल्यामुळं कुटुंबातला एक माणूस आपला आपल्यामधून गेल्यामुळं मी संवाद दौरा तिथंच थांबवला. त्यानंतर आज एक महिना झाला. आपल्याला वाटेल की आज एक महिना फार दिवस झाला किंवा उशीर झाला असं आपल्याला वाट वाटू नये. कालच तेवीस आपलं माझ्या मतानं एकवीस तारखेला नाशिक येथे त्यांचा अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम, त्यांचा एक आखरी विधी होता, म्हणून त्या एकवीस तारखेपर्यंत आपण कुठेही जायचं नाही किंवा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा नाही किंवा मतदारसंघामध्ये जो संवाद संवाद दौरा होता तो पुढे आपला चालू करायचा नाही, हा मनामध्ये थोडंसं चलबिचल असल्यामुळं मी थांबवला. आणि आज बावीस तारखेला आपणाला सर्वांना बोलवण्याचं कारण की आपल्याला पंचवीस तारखेला येत्या पंचवीस तारखेला कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबाच्या जाण्यामुळे जे पोकळी निर्माण झाली आयोजित करण्यात आलेली आहे आणि आघाडीच्या सर्व आम्ही तालुक्यातल्या नेत्यांना निमंत्रण देणार आहोत आणि आमचे सर्वच कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते असतील काँग्रेस पक्ष
असं ठोस कोणती टीका केली नाही भाजपवरती अथवा भाजपच्या विद्यमान विद्यमान आमदारावरती, आणि आपण ही थोडं सावध भूमिका घेतली.
नाही, सावध भूमिका घेण्याचं काही कारणच नाही. भाजप हा काँग्रेसच्या विरोधामध्ये असणारा पक्ष आहे, त्यामुळं विकासामध्ये कुठं अडचण माझी येऊ नये म्हणून मला अर्जबाजारी करण्याची मला पूर्वीपासूनच सवय नाही. कुठं विकासाचं काम चांगलं होत असेल तिथं मी आम्ही विकासाच्या कामाला साथ देणारे का कार्यकर्ते आहोत. त्यामुळं आपण कुठं काही या भ्रष्टाचार, मी काय सांगतो, कार्यालयामध्ये भ्रष्टाचार फोफावलेला आहे, अतिशय भ्रष्ट कारभार चालू आहे, इथंच नाही पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. त्यामुळं कसे कामं येतात, कसे कामं होतात याची तुम्हाला सर्वांना जाणीव आहे. त्यामुळं कुठं भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचं काही कारण नाही. अर्ज बाजारी आमचे कार्यकर्ते देतात, पक्षाकडून निवेदनं दिल्या जाते, आंदोलनं केल्या जातात, बरेचसे काही आंदोलन केले त्याचे आमच्याकडे प्रूफ आहे, फोटोज आहेत, सर्वच आहे. त्या संदर्भामध्ये कोणाला पाठीशी घालण्यास काही कारण.
यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, तालुका अध्यक्ष राजू पाटील रावणगावकर, शहराध्यक्ष हनुमंत नारळेकर, बाळासाहेब गोमारे, दिलीप कोडिगिरे, शिवलिंग पाटील कांदळेकर कांदळगेकर शिवलिंग पाटील कांदळगेकर, विश्वंभर पाटील मसलेकर, संदीप पाटील इतक्याळकर, बाळासाहेब पुंडे, संदीप पाटील निवळीकर, दिनेश आप्पा आवडते, अभिजित पाटील बेटमोगरेकर उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी कॅमेरामॅन किशोर कांबळेसोबत उपसंपादक गुलाब शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.